Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नव्हे. सिंदी रेल्वे येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचा उमेदवार कोण? हिंगणघाट, बुट्टीबोरी, सेलू, समुद्रपूर या शहरापासून काही अंतर राखत मध्यवर्ती भागात सिंदी रेल्वे या जुन्या शहराचा विस्तार झालाय. शहर जुने असल्याने खूप आधीपासून या शहराचा सर्वांगीण विकास होणे अपेक्षित होते, पण अजूनही विविध नागरी सुविधा मिळवण्यासाठी सिंदी रेल्वे येथील नागरिकांचा संघर्ष सुरूच आहे. कुणाला मुबलक पाणी हवे आहे तर कुणाला चांगल्या रस्त्याची प्रतीक्षा आहे. सुसज्ज आणि सुटसुटीत आठवडी बाजार सोबतच चांगले मार्केट उपलब्ध व्हावे अशा आकांक्षा येथील जनतेचा आहे. त्या दरम्यान येथे होऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकीत विविध राजकीय पक्षात चढाओढ दिसून येते. सर्वच प्रमुख पक्ष रिंगणात असताना प्रचाराचा जोर देखील तेवढाच चांगला वाढला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून रिंगणात असलेला उमेदवार सुनीता गंगाधर कलोडे या रिंगणात आहे. पक्षाने विश्वास दाखवून सुनीता गंगाधर कलोडे यांना उमेदवारी देण्यात आली. आता या उमेदवारीनंतर प्रचारात आघाडी घेत आपल्या इतर सदस्यांसह विजयासाठी कशी बाजी मारली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अतुल वांदिले आणि खासदार अमर काळे यांच्यासह मतदार यांच्यासारखे मतदार आपल्या पाठीशी असल्याचा विश्वास सुनीता गंगाधर करोडे यांनी व्यक्त केलाय. पूर्वी नगराध्यक्ष पदावर राहत असंख्य कामे केली असल्याचा दावा देखील सुनीता करोडे यांचा आहे. बीबीएन न्यूज सोबत बोलताना सुनीता करोडे काय म्हणाल्या तेही पाहूयात.
थांबलेला आहे आणि शहरामध्ये पाहिजे त्या व्यवस्था, मुलांची शाळेची हायटेक शाळा नाही आहे इथे. नगरपालिकेच्या शाळा डिजिटल कराव्या असा माझा हेतू आहे. तालुक्याचा दर्जा दहा वर्षापासून मी प्रस्ताव पाठवला, तो सुद्धा मंजूर नाही झाला आहे. आणि इथे एक म्हणजे ग्रामीण रुग्णालय व्हावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि सर्वात समस्या म्हणजे पाणी पुरवठ्याची, त्यासाठी मी प्रयत्नशील राहील. कशा म्हणजे आणि बाकी तर आम्ही आता फिरत आहोत तर गावामध्ये बऱ्याच प्रकारच्या लोकांच्या समस्या आहे. म्हणजे याच्या सुधारणेपासून जे काही आपल्याला पाहिजे गावामध्ये सुव्यवस्था, म्हणजे बऱ्याच प्रकारे वंचित गाव आहे सिंदी शहर. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की या शहरामध्ये माझ्या परीने मी जे जेवढे काही प्रयत्न करील त्यासाठी मी प्रयत्नशील राहील. माझी कामी गावातील सर्व रोड, नाल्या, प्रत्येक प्रभागातील सर्वांचं म्हणजे जेवढे काही प्रभाग आहे, दहा प्रभाग, त्या प्रभागातली सर्व कामे केली आणि गार्डन, इथे गार्डन उपस्थित केलं मी, त्याची व्यवस्था केली, त्याचं सौंदर्यीकरण. स्टेडियमसाठी मी प्रस्ताव पाठवून तो सुद्धा मार्गी लावला आणि रेल्वे पुलाचंही केलं मी. आणि आता सध्या तर वाकसूर वरून पाणी पुरवठा होतो आणि एकच टाकी आहे इथे उपलब्ध. जो नदी पलीकडे भाग आहे त्यासाठी म्हणजे वेगळी टाकी द्यावी लागेल असं माझं मला निश्चित वाटते. आणि त्या माध्यमातून जिथे काही रेल्वे भाग आहे तिकडे सुद्धा टाकी वाढवावं लागेल असं माझं धोरण आहे. आता जिल्हा स्तरावर म्हणजे प्रस्ताव पाठवावा लागेल पहिले आणि त्यानंतर मंजुरी आणावं लागेल. मला त्यासाठी प्रयत्न करावे लागेल, त्यानंतरच ते होईल. त्यासाठी मी स्टेडियमचं केलं होतं, पण ते निकृष्ट दर्जाचं झालं आहे. मंजुरी झाली पण माझी सत्ता गेल्यानंतर दुसऱ्या काळामध्ये ते झालेलं आहे. त्यासाठी तिथे जर चांगल्या प्रकारे सोयी उपलब्ध करून देता आल्या तर मी नक्की करेन. उपाययोजना म्हणजे कांद्या पोळ्याचं सौंदर्यीकरण तिथेच चांगल्या प्रकारे होऊ शकते बाजार चौकामध्ये, तर त्यासाठी तर तिथेच तो राहील असं माझं तरी मत आहे. घनकचरा म्हणजे जनतेचं आरोग्य, ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळ्या, आणि त्यासाठी स्वच्छ म्हणजे गाड्या, सर्व कचऱ्यांच्या गाड्या आणि साफसफाई वर्ग हा माझ्या काळात मी सुद्धा तेव्हा सुद्धा कार्यरत राहिली आहे आणि आता सुद्धा राहील. आम्ही सर्व एक संघटित होऊन कार्य करीत आहोत आणि त्यासाठी अमरभाऊ काळे हे सुद्धा येणार आहे आणि जिल्हाध्यक्ष अतुलभाऊ अनिले हे सुद्धा दोन तीनदा येऊन गेले आहे, शिंदे शहराला भेट देऊन गेले आहे. म्हणजे माझ्या जवळपास सर्व नऊ प्रभाग झाले आहे. तर लोकांच्या समस्या भरपूर आहे. कोणाच्या घरात पाणी जाते असे काही लोक बोलत आहे आणि जास्त प्रमाणात पाणी पुरवठ्याची समस्या जास्त प्रमाणात आहे. काही लोकांपर्यंत पाणी पोहोचून नाही राहिलं नळाचं, तर लोकांची समस्या जास्त प्रमाणात सुरू आहे. पाणी पुरवठ्याची समस्या जास्तच आहे. सरकारी या चिन्हावर उभी आहे आणि निश्चितच मला माझा विजय होईल असे वाटत आहे. मला सर्वांचं सोबत मिळत आहे, उमेदवाराची मिळत आहे आणि कुटुंबियाचं मिळत आहे. माझे मिस्टर हे समाजकार्यामध्ये अग्रेसर आहे आणि सर्वांचा मला सोबत मिळत आहे. बचत गटांच्या महिलासाठी त्यांना उद्योग मिळावा म्हणून मी नगरपालिकेकडे प्रस्ताव मांडून त्यांच्यासाठी गाळे उपलब्ध करून देईल आणि त्यांना रोजगार मिळावा यासाठी मी प्रयत्नशील राहील.
माझ्या पद्धतीने मी प्रयत्नशील आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मला असं वाटते की माझे जे काही माझ्या पॅनलमध्ये उमेदवार उभे आहे या पक्षामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये, ते मला माझे जास्तीत जास्त निवडून येतील अशी मला आशा आहे.
शहर विकासाच्या अनेक मुद्द्यांसह क्रीडांगण, पाणी पुरवठा, रस्ते आणि स्वच्छता या मुद्द्यांवर मतदारांमध्ये विशेष चर्चा आहे. नागरी सुविधा पुरविणारा उमेदवार शोधला जात असताना सिंदी रेल्वे येथील विकासाची ही चढाओढ रंगात आली आहे.